हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope सगळे छान असाल. तर आज सकाळची सुरुवात आहे या अल्कलाईन ज्यूसपासून, जो मी आवळा, हळद, म्हणजे ओली हळद आहे ही, नंतर पुदिना, तुळशीची पानं, थोडंसं याच्यामध्ये काळी मिरी पावडर, दालचिनी पावडर असं आणि काळं मीठ असं घालून मी हा छानपैकी ज्यूस बनवते. आता हल्ली तर आवळे थोडे मिळायचे कमी झालेत, पण होते माझ्याकडे. आता बघूया नेक्स्ट वीकमध्ये मी जर गेले ना बाजारामध्ये तर मी नक्की परत आवळ्या घेऊन येते, कारण की आजकाल सगळेच पदार्थ किंवा सगळ्याच भाज्या, फळभाज्या सगळं काही की नाही बाराही महिने मिळतं आणि हा ज्यूस खूप चांगला आहे. काल मी जे घेऊन आले होते गाऊन ना, ते मशीनवर म्हटलं शिलाई मारून घ्यावं, कारण की मशीनवर जर शिलाई मारली नाही तर आजकालच्या कपड्यांचं की नाही, पूर्वी कसं शिलाई नाही मारलं तरी कपडे खूप चालायचे, पण आजकाल इतक्या भंगार शिलाई असतात ना, <laughs> भंगार शब्द वापरते मी, कारण की खरंच एकदा घातलं ना आपण तरी लगेच उसवतो ते. मग शिलाई मशीन नसेल ना आपल्याकडं तर आपल्याला टेलरकडे जाऊन शिवून घेऊन यायला पण एक्स्ट्रा 50 रुपये द्यायला लागतात त्याला. माझी कात्री, शिलाई मशीनची कात्री आहे ना, ती कोणतरी नेलेली मागून, त्याच्यामुळं की नाही माझ्याकडे कात्री नव्हती. ही घरामध्ये जे आपण नॉर्मल आपण दुधाच्या पिशव्या वगैरे कट करायचं, तो किचनची कात्री मी इथं वापरत आहे. आणि की नाही मशीनवर आजकाल मी बसते बरं का, बरंच काही काही शिवते. तसं तर मी कपडे पण शिवायला शिकले, म्हणजे ब्लाऊज वगैरे पण मला शिवायला येतात, पण मला लई कंटाळा येतो कपडे <laughs> शिवायचा. मग माझे माझे ब्लाऊज घरातले वगैरे शिवलेत मी, पण आता हल्ली नाही शिवत मी, कधीतरी असं काहीतरी थोडंफार. आणि शिलाई मशीन माझी बरेच दिवस खराब पण होती, त्यामुळे तर मागच्या वेळेला जेव्हा एक व्हिडिओ टाकला होता तेव्हा रिपेरी करून आणले, तेव्हा बस अगदी चांगली चालते. त्यामुळं मग अगदी व्यवस्थित जिथून जिथून शिलाई आहेत ना, अगदी वरती खांद्यावरती पण तिथं पण मी चांगली टीप मारते, कारण तिथून पण चांगलंच उसवत होते. त्यामुळे नेहमी कुठलाही गाऊन किंवा काहीही, आजकाल ड्रेसना पण चांगली शिलाई येत नाही बरं का, एक एकच शिलाई येते, ती इतकी मोठी मोठी येते, पटकन उसवली जाते. चला तर हे असं माझं काम चालू आहे. तुम्ही काय काय करायला लागलाय आजकाल, की <laughs> कारण की मी आजकाल व्हिडिओज टाकत नाही, त्यामुळे की नाही कुणाचं अपडेट, माझंही तुम्हाला अपडेट कळत नाही आणि तुमचंही नाही मला समजत. तर मंडळी सगळेजण कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आणि आता गणपती बाप्पा येत आहेत, तर गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सगळ्यांच्याकडे साफसफाई चालू असेल. गावाकडे तर ना गणपती सण म्हटला की अगदी कलर काढण्यापासून कामं केली जातात, म्हणजे आमच्या गावाकडे सर्रास, म्हणजे मी लहानपणापासून बघितले, आमच्याकडे दिवाळी जितकी चांगली म्हणजे इतक्या मोठ्या आनंदानं साजरी करते, तितका गणपती सण हा की नाही अगदी त्या पूर्वीच्या काळी मी बघायची, अगदी कलर बिलर काढायचे सगळ्या घराला, सगळं सारवायचं, सगळं काम असायचं, भारी एकदम भारी वाटायचं. गणपती येणार म्हणजे फटाकेसुद्धा गणपतीलाच आणायचो आम्ही, नवीन कपडे वगैरे भारी वाटायचं एकदम. संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे मी श्लोक लावलेले आहेत संध्याकाळचे. देवपूजा झालेली आहे, संध्याकाळचे जास्त नाही वाजलेत, मला वाटतं 6:30 वाजलेले आहेत. आणि मंडळी आज तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची आहे, ती म्हणजे ह्या जो हा बघू शकता 7 पण नाही, 6:45 वाजले असतील.
तर की नाही हा जो आमचा फ्रीज आहे ना, हा खूप जुना फ्रीज आहे. जेव्हा आम्ही गोव्याला पोस्टिंग होतो तेव्हा 2007ला घेतला आहे आम्ही. हा 2006-7लाच घेतला आहे, म्हणजे आता माझ्या ॲक्युरेट लक्षात नाही आहे, पण 6-7ला घेतला आहे. आणि बिचारा की नाही चालतो चांगला बरं का, खूप चांगला आहे. LGचा हा फ्रीज आहे माझा आणि इतका चांगला चालतो, त्याचं कूलिंग वगैरे इतकं चांगलं आहे ना, खूप चांगलं आहे. अजिबात मला असा दिवस वाटत नव्हता, त्यामुळं की नाही. आणि थोडं पैशाचं पण बजेट नव्हतं, त्यामुळं फ्रीज घ्यायचं काय काय करायचं, म्हणून मी ह्या फ्रीजवरती जवळजवळ 17-18 वर्षे काढलेली आहेत. आणि आता हा फ्रीज देऊन नवीन फ्रीज घेण्याची वेळ आलेली आहे. तर हा सगळा फ्रीज, आता या फ्रीजचं आम्ही परवा जेव्हा क्रोमामध्ये वगैरे उल्हासनगरला गेलो होतो ना, आणि विजया सेल्समधून आम्ही हा आता फ्रीज घेतलेला आहे. तो कुठला फ्रीज घेतला दाखवेलच पुढे मी, पण त्याआधी आता फ्रीजची डिलिव्हरी होणार होती, त्यामुळे मी सगळा फ्रीज इकडं खाली करून घेणार आहे. असं म्हणजे वाटत होतं मग <laughs> धुसफूस का फ्रीज चांगला आहे. ॲक्च्युली फ्रीज देऊच वाटत नव्हता, कुठेतरी ठेवायला पाहिजे होता, किंवा कुणाला जर गावी असते ना तर पक्का मी गावाकडे हा फ्रीज कुणाला तरी दिला असता, इतका म्हणजे याचं कूलिंग चांगलं आहे. पण आता खराब झाला आहे बऱ्यापैकी, मग आतले सगळे बऱ्यापैकी पार्ट्स तुटलेले आहेत. दरवाजा जो फ्रीझरचा असतो ना, तो दरवाजा पण थोडा तुटलेला आहे, त्यामुळे की नाही मग म्हटलं चला आता लई विचार करूया नको, आणि मग घेऊयाच फ्रीज. साहेबांच्या मागं लागून लागून की नाही <laughs> त्यांना एकदा घेऊनच गेले. आणि एक भारी फ्रीज, मला खूप इतका फ्रीज आवडलेला, जवळजवळ तो 450 काहीतरी लिटरचा होता आणि तो फ्रीज होता 49,000ला. आणि तो फ्रीज इतका आवडला मला, तुम्हाला सांगते लई. मला तर ॲक्च्युली तसं तो डबल डोअरचा फ्रीज घ्यायचा होता, म्हणजे जो असा कपाटासारखा असतो ना तसा, पण तो की नाही जरा जास्तच महाग होता, त्यामुळे मी तो विचार कॅन्सल केला आणि मग तो घ्यायचा होता मला. पण साहेबांना आमच्या काय केला, तो कलरच आवडेना, मग मी काय बोलले नाही, मी तसंच आले बाहेर आणि म्हटलं चला जाऊया घरी आता. मग काय ह्यांनी माझ्या चेहऱ्याकडे बघितलं, मला बोलले चल बाई चल, एकदाचं घे चल, गप्प राहण्यापेक्षा तू <laughs> काय बोलत नाही आहेस. मी म्हटलं कसं काय घेऊन चाललं आहे मला तुम्ही दुकानामध्ये परत. तर बोलले तुझ्याकडे बघून तू बोलत नाही आहेस, त्याच्यापेक्षा म्हटलं चला जाऊया <laughs> घेऊनच टाकूया एकदाचा. मग त्यांनी माझ्या पसंतीचा हा जो आता येणार आहे ना फ्रीज, तो घेतलेला आहे. सगळं मी सामान काढून घेतले, बघा केवढं सामान आहे. आणि फ्रीजमध्ये अजिबात माझ्या ह्या जागा व्हायची नाही मला. तसं तर फ्रीजमध्ये मी एकही पदार्थ म्हणजे शिळा असा भात, आमटी, भाजी असं शिळं ठेवून काही खातच नाही मी, एवढा स्वयंपाकच करत नाही जास्त, त्यामुळे की मला तसं आणि पहिल्यापासून तशी मला ती सवय आहे की आम्ही शिळा स्वयंपाक आमच्यावर कुणीच खात नाहीत. पोरं तर आमची बघायलाच नको, चुकून डाळ जरी झाली तर दुसऱ्या दिवशी अजिबात खाणार नाहीत अशा टाईपमध्ये. आणि म्हटले आपला फ्रीज खूप साथ दिली फ्रीजनं. आणि एखाद्या वस्तूची म्हणतात ना, जो आपल्याला लकी असतो त्याची पूजा करून त्याची पाठवणी करायला हवी, म्हणून मी हळदी कुंकू वाहिलं आणि त्याला नमस्कार केला या फ्रीजला. आणि ह्या फ्रीज आम्ही एक्सचेंजमध्ये दिला आहे बरं का, म्हणजे ह्या दुसऱ्या LGच्या फ्रीजच्या बदल्यात याचे थोडेसे पैसे पकडलेत त्यांनी, 1-2-1 हजार पकडले असतील. तसं तर कुणाला तर दिला असता तरी चाललं असतं, पण आता ते घरी येऊन घेऊन जातात म्हणजे बरं पडते त्यामुळं. आणि कसं आहे आजकाल असा फ्रीज सर्रास कुणाकडे नाही आहे शहरांमधून, चांगला फ्रीज लोकं वापरतात डबल डोअरचा वगैरे, त्यामुळे कुणाला देणार हा मोठा प्रश्नच होतो आपल्याकडं. आणि तुम्ही आता बघू शकताय, हे रे फायनली मी फ्रीज घेतलेला आहे. <laughs> आता तुम्ही म्हणाल एवढं काय कौतुक त्यात सगळेच घेतात. मंडळी माझं कसं आहे माहिती आहे का, छोट्या छोट्या गोष्टींमधून मला आनंद शोधायला आवडतोय. आणि की नाही लहानपणी आमच्या घरी कधी फ्रीज ब्रिज काहीच नव्हतं, त्यामुळे आम्हाला त्याचं काही विशेष असं वाटलं नाही, आजही काही वाटत नाही तसं. पण असं काहीतरी नवीन वस्तू घेतली ना तर मला आजही लहान मुलासारखं असं मस्त असं बागडावंसं वाटते आणि आनंद होतो ना तो, मला तर होतो बाबा. म्हणजे तुम्ही मला असं वाटत असेल की काय एवढं फ्रीज घेतलं तर एवढं काय कौतुक करायचं, पण मला आहे कौतुक. आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद घ्यायला शिकायला पाहिजे माणसानं, असं माझं स्पष्ट मत आहे.
इधर हिलना मत, हिलना मत.
आएगा क्या?
हाँ,
बाप रे केवढा मोठा है, है ना?
99% आएगा, 1% नहीं बोल सकता।
अभी वो 1% ही कल से हम टेंशन में आ गए हैं।
<laughs> जगह ही नहीं है क्योंकि वो ऊपर थोड़ा सा ये हो गया ना उसकी वजह से.
बनाया है क्या आपका बच्चे लोग?
लिफ्ट एकदम छोटा बना है.
हाँ लिफ्ट छोटा, लिफ्ट से तो नहीं आएगा, बहुत छोटा है.
बहुत ज़्यादा छोटा बनाया।
हाँ हाँ, मैं इंसान नहीं आते तो लिफ्ट ये कहाँ से आएगा फ्रिज.
हाँ, दूसरा
हाँ, ये टैंक वगैरह है.
एकदाच आमचं फ्रीज थांबा,
लगना नहीं मांगता है कहीं।
इधर मूव करना है ना.
वो मैं करूँगा, पहले रखने दीजिए।
व्हील आहेत व्हील, त्याच्यामुळे थोडं सरकवता येते.
नहीं नहीं आ रहा.
बंद।
त्याचा फरक झाला.
नहीं आएगा उसमें, जाएगा ही नहीं.
तेरे कपडा
मंडळी हे आमचं सामान असं <laughs> अस्ताव्यस्त आहे कारण आम्ही अजून फ्रीज चालू केलेलं नाही. आणि ॲक्वागार्ड पण आम्ही बदललेला आहे. इकडं सगळं सामान पसारा ठेवला आहे सगळा. आता बाजारात जाऊन आले मी, बाजारातून काय काय सामान आणलं ते तुम्हाला दाखवते थोडक्यात. फ्रीजची पूजा विजा करायची आहे. फ्रीजचा जरा प्रॉब्लेम झाला आहे कारण आता पाठीमागं मावत नाही आहे, कारण ती
2 इंच.
हां 1-2 इंचाचा फरक पडाला आहे कट, तर ते काढून टाकायला लागणार आहे मला ती फरशी आणि मग मावेल इथं फ्रीज. फ्रीज पण थोडा मोठा झाला ना तो बघा. माझं सामान आणलेलं आहे मुख्य. मी सामान अहो काय आणलं माहिती आहे काय बघा, मी बाजारात गेले आणि गणपतीला डेकोरेशनचं काय आणलं नाही असं होईल काय? <laughs> काही नाही काही मला आणायलाच लागते. नाही घंटीचा असा आवाज येतोय. हे दोन आणि दिसतंय काहीतरी बघा कॅमेऱ्यात दिसतंय. आणि अशा दोन आणल्या, लांब आहे ते खूपशे.
हे दोन आणि हे दोन. लांब आहेत, भरपूर लांब आहेत. हे सगळे केवढ्याने आणले असतील?
200 पर्यंत असतील.
220 रुपये दिले, 220 रुपये. तसं ते उल्हासनगरला गेलो होतो ना आम्ही, तिथं पण होतं आहे, पण काय आमचे साहेब घ्यायलाच मागत नव्हते. ते पण छान छान होत्या उल्हासनगरला. कसलं भारी भारी काय का आले बापरे. डेकोरेशनचं आपल्याकडे आहे थोडं डेकोरेशन आलटून पलटून करायचं. तर काय होतं, दरवर्षी सामान घेतलं ना उगाचच ते सामानाचं भरमसाठ होतं आहे सामान, आणि ते वेस्ट आहे होते सगळं उगाचच केवढं पण करणं.
चेक करून येतो मग.
चला तर वेळ वाया न घालवता पटकन दाखवते, कारण फ्रीजची पूजा करून मला फ्रीज चालू करायचं आहे. तर शेंगा आणल्या मी. आमच्याकडे ह्याला राजम्याच्या शेंगा, राजम्याच्या शेंगा आमच्याकडे म्हणत नाहीत, इकडे नॉर्थ साईडला म्हणतात राजम्याच्या शेंगा. आणल्या 40 रुपयाला पाव आणल्या. इतके म्हणजे माझं सुपर फूड मिळालेलं आहे मला आवळा. आवळ्याशिवाय मला बिलकुल गरम नाही. 2 आठवडे मी बाजारात गेलेले नाही आहे, तर मला आवळा मिळाला नाही तर काय समजत नव्हतं. मला रोज ज्यूस प्यायचा आहे आवळ्याचं प्यायला. म्हटलं आता 1 किलो घेते आणि 70 रुपये किलो भेटलेले आहेत बरं का. असं घ्यायला गेलं ना बाजार म्हणजे असं नॉर्मल तर 120 रुपये 150 रुपये असे किलो आहेत. बाजारातच चांगले मिळतात, 70 रुपये किलो मिळाले. तर सोमसाठी एक पॅन्ट आणले मी. आणि आता काय पालेभाज्या खायच्या नसतात, पण इतक्या चांगल्या पालेभाज्या मिळाल्या ना मला. एक मी पालक आणले, एक मेथी घेऊन आले, चांगली होती. आणि आता थोडा पाऊस पण कमी आहे म्हणून घेतली. खूप दिवस झाले काही खाल्लं नाही पालेभाज्या. 10 रुपये कोथिंबीर. आणि काय टोमॅटो सगळ्यात महाग आहेत बाबा. तुमच्याकडे कसे टोमॅटो किलो आहेत सांगा. हे मी 60 रुपये किलोनं आणले बघा टोमॅटो. टोमॅटो, सिमला मिरची, काकडी स्वस्त आहे. आणि आम्हाला काय दोघंच आहे, त्यामुळे भाजी काय जास्त लागत नाही आम्हाला. एक आठवडाभर पुरेल एवढीच आणते मी, जास्त भाजी काय आणत नाही, कारण की आठवड्याला बाजारच असतोय. आणि कडधान्य वगैरे असं असतातच ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये. दोडका आणला एक पाव 20 रुपयाचा, आणि काकडी आणली 1 किलो 40 रुपये. आणि आता थोडेसे मिरच्या वगैरे स्वस्त झाल्यात, 20 रुपये पाव. आणि काय आणलं आणि काय नाही, पेरू आणली. जास्त ओझं नाही आणलं कारण ते कसं आणणार, तरी पण साहेब आणायला गेले ते. हा माझा पॅरा फ्रीज आलेला आहे. <laughs> मला सांगितलं, मला माझं स्वप्न होतं की मला तो मोठा फ्रीज घ्यायचा होता ॲक्च्युली. पण काय झालं, म्हणजे तो खूप मोठा असतो ना असा डबल डोअरचा, असा कपाटासारखा उघडायचा, तो घ्यायचा होता. पण मी तिथे गेल्यानंतर तो विचार केला आणि तो बघितला फ्रीज आणि विचार केला, कसं असतंय आपल्याला जी खरंच गरजेची उपयोगाची वस्तू आहे ना, त्याची खरंच आपल्याला गरज आहे का, हा माणसाने विचार करायला हवा.
मी कधीपासून यांच्या मागं लागले, मला तसाच फ्रीज घ्यायचा आहे, मला तसाच फ्रीज घ्यायचा आहे. मी किती वर्ष काढली, 18 वर्ष जुना फ्रीज होता माझा, इतका चांगला फ्रीज होता ना तो LGचा, खूप छान चालला. आम्ही जेव्हा गोव्यामध्ये होतो ना राहायला, गोव्यामध्ये आम्ही तीन वर्ष होतो, 2006 ते 8पर्यंत. तो मला वाटतं 2007ला घेतलेला आम्ही. आणि आता त्याला इतका कुलिंग करायचा चांगला, पण त्यातला आतले जरा पार्ट्स तुटले होते थोडेसे, असं खराब झालं होतं, त्याच्यामुळं की मला घ्यायचा होता फ्रीज. मग मी हे <laughs> दुधाची तहान ताकावर भागवलेली आहे आणि हा घेतला. तो का घेतला नाही सांगायचं राहिलं तर की म्हणजे तेवढा काही गरज नाही आपल्याला तसं बघेल तर. आम्ही माणसं आहे किती इनमिन 4 आहे आत्ता, असं पण आम्ही दोघंच राहतो, पोरं तर नाहीच आहेत. त्याच्यामुळं म्हटलं हा घ्यावा. हा फ्रीज कसा आहे हा तुम्हाला मी दाखवेलच उद्या. पण हा पण इतका स्पेस आहे ना, भरपूर मोठा आहे आणि छान. आम्हाला तो आम्ही रिप्लेसमेंटमध्ये दिला, म्हणजे तो जुना देऊन घेतला हा पण, आणि बऱ्यापैकी भेटला हा पण. पण छान आहे फ्रीज, पण जागा नाही आहे ठेवायला, तर कसं करायचं ते काढायला लागेल. आता उद्या ते बोलवलं आहे मिस्त्रीला, आता तो उद्या येईल तेव्हा. तर त्याला म्हणेल आता की नाही मला थोडंसं पूजा करून घेते फ्रीजची आणि सगळं पुसून घेते, आधी आधी पुसून घेते, पूजा करते नीट आणि मग चालू करते. कारण की मला जे मामी असं काही फ्रोझन तर काहीच करत नाही. सो म्हणत होता आपण, म्हणजे हे तर मागं लागले होते मला की कशाला एवढा मोठा फ्रीज घेतेस तू, तर त्याच्यात काय ठेवत पण नाहीस. तुम्हाला सांगते, आम्ही अजिबात कुठलंही शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवून खात नाही, शिळं होतच नाही आमचं काय, आत्ताच नाही कायम पण कधीच आम्ही असं काय उरलं आणि ते फ्रीजमध्ये अगदीच रेअरली, तुम्हाला सांगते अगदीच रेअर असं काहीतरी उरलं आणि आम्ही ठेवलं तर, नाहीतर आम्ही असं शिळं ठेवून फ्रीजमध्ये कधीच काही खात नाही. फक्त भाजीपाला म्हणा, मला कडधान्य ठेवायला जास्त लागतं. गावाकडून आणलं कडधान्य वगैरे ना तर ते टिकतं फ्रीजमध्ये, खराब होत नाही बरं का कडधान्य. किंवा पिठं पण ठेवू शकता तुम्ही, डाळीचं पीठ वगैरे ठेवलं ना तरी पण चांगलं राहते, खराब होत नाही, कीड लागत नाही, म्हणजे आळ्या लागत नाहीत. त्याच्यासाठी घेतलेलं आहे आणि मोठं स्वप्न पूर्ण झालं माझं <laughs> फ्रीज घेण्याचं. तर चला मंडळी, जास्त बडबड नका करायला, आता जास्त बडबड करते मी एकदा बोलायला लागले की. तर राहू दे, चला मिरच्या वगैरे सगळं क्लीन करायचं आहे मला. आणि मी खाली जाऊन घेते, जरा पसारा बघून आता जीवावर आलं आहे, कधी ठेवायचं असं झालं आहे मला. त्यामुळे आधी पूजा करून घेते आणि फ्रीज ऑन करते, कारण की मला करायलाच लागेल ऑन. कारण माझं काहीतरी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे सामान, थोडंसं आहे, जास्त काही नाही, पण ते खराब होईल ना, म्हणून म्हटलं चालू करूया. नाही तर असं तर उद्याच चालू केला असता, ते काढले असतं. नंतर काय करावं, ठेवावं की नाही काही समजून झालं ना, का बाजूच्या फ्रीजमध्ये ठेवावं, बघते विचार करते. चला मंडळी, तर भेटूया आपण उद्या. तर तुम्हाला कसा वाटतो हा फ्रीज? LG ब्रँडचा फ्रीज तसं तर म्हणजे चालतो, मला तर अनुभव आहे, माझ्याकडं बरंच सगळं काही LGचंच होतं. आधी माझी वॉशिंग मशीन पण LGचीच होती, पण आता आम्ही ॲटोमॅटिक घेतली. आधी सेमी होती खूप पूर्वी, आता बरेच वर्ष झाले आम्ही ॲटोमॅटिक घेतलेली आहे. पण LGचे प्रोडक्ट सगळे जे इलेक्ट्रॉनिक्स आहेत ना ते सगळे चांगले चालतात, असा माझा तरी अनुभव आहे.
आमचा फ्रीज चांगला चालू देत. जरा जरा पुसून घेते आणि जेवढं सामान आहे ना चालू करून ठेवून देते. तर व्हील आहेत खाली, वायर एवढी छोटी का देतात त्याची?
भरपूर मोठे आहे.
पाठीमागं करू नका, तसंच एका कोपऱ्यात ठेवा. ओके. <laughs> फ्रीज म्हणजे असं वाटते गोदरेज कपाटच झाले ते मोठं. <laughs> जरा मागं करा, चालू करा तुमच्या शुभ हस्ते.
बटन बदलून घ्यायला पाहिजे तर काय
नाही आहे की तेवढंच जाते ते, लागतंय त्याला.
एवढंच तुझ्या हस्ते कर.
चालू करा की, करा हो, असं काही नसते, करा. त्याचा काय संबंध आहे माझ्या हस्ते, मी काय कोणी उरला. राम बटन चालू केलेलं आहे. आता बघूया फ्रीज उघडून. हे पण लाईट पण लागलं नाही, लाईट लागायला पाहिजे ना. खालचा लागला, वर लाईट नसतोय काय?
काय माहिती नसते असेल.
असं थोडी आहे, वरती पण लाईट पाहिजे. तोडून काढलेली आहे ती टाईल.
तोड़ने में टाइम नहीं जाता है, लगाने में टाइम जाता है।
<laughs> बर्बाद करने में कहाँ टाइम जाता है किसमें.
कोई भी चीज़ है।
जी इथं फरशी होती ना, काढली तोडून. हे बघा, अशा प्रकारे आमच्या इथे जागा केलेली आहे.
इस नीचे वाले के लिए बड़ा है ये पाइप है, ये पाइप था ना, ये छोटा पड़ रहा है, नीचे ये लगाना पड़ेगा और उसमें जो।
झाली की जागा, थोडं खाली पुसून घ्यायला लागेल मला आधी.